पेरण्या कडेला जाईत नाहीत.
कसं काय, पावसामुळं?
पावसामुळं.
म्हणजे जास्त पाऊस झाला?
हो, जास्त पाऊस झाला, घाटी पडली नाही.
आणि बाकी काय कंडिशन?
बाकी कंडिशन, रानं आता पेरलेली राहतच नाहीत हो.
हां.
घाट पाहिजे का नको सांगा शिवारला?
होय.
तरच पेरणार का नाही आम्ही? मग आता इथनं पुढं पेरण्या कशा होणार?
बरोबर.
नाही राहणार.
हां हां.
आता आहे.
ठीक आहे.
संपूर्ण पडलं.
हां हां.
पाणी आणि सगळं थैमाल झालं. आऊत चालाय पाहिजे.
बरोबर आहे.
पहिल्यासारखं पहिलं नाही.
हां.
तर यावेळी भरपूर जास्त पाऊस पडल्यामुळं अक्षरशः शेतात पाणीच पाणी झालेलं आहे आणि त्यामुळं पेरणीची कामं भरपूर खोळंबलेली आहेत, हेच मत या शेतकरी दादांनी व्यक्त केले. आपल्या पेरणीत पावसाने केलेला अडथळा त्यांनी स्पष्ट बोलून दाखवला आणि तेच चित्र संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळाले. हे बघा, इथं तुम्हाला सगळीकडे संपूर्ण शेतातील वावरांमध्ये पाणीच पाणी दिसत असेल आणि त्यामुळं कोणतेही वाहन म्हणजे ट्रॅक्टर वगैरे या गोष्टी शेतात जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे शेताची कामं बरीच खोळंबलेली आहेत. यावेळी जो पाऊस पडला त्याचं पेरणीवर नक्कीच परिणाम झाला हे मात्र नक्की. त्यामुळं असा पाऊस जो काही वेळेला जास्त पडतो आणि काही वेळेला कमी पडतो, यात तरी पण शेतकरी वर्ग आपला जिद्द हारत नाही. आणि हे बघा, हे शेतातील कामं चालूच ठेवत असतात आणि त्यालाच त्यांच्या घरातील महिलासुद्धा तितक्याच ताकदीनं साथ देत असतात. हे बघा, महिला आणि पुरुष एकाच पद्धतीने, एकाच बरोबरीनं अगदी शेतात परिस्थिती कशी असो, काम करायला मात्र कोणत्याही पद्धतीनं हयगय करत नाहीत आणि तेच चित्र आपल्याला इथे पाहायला मिळते. सगळीकडे तेच आहे. महिला वर्गसुद्धा जरी पावसाने निराशा केली असली तरीसुद्धा शेतातील कामात जात आहेत आणि त्याच्यातून एवढं लक्षात येतं की या शेतकरी वर्गामध्ये जितकी सकारात्मकता आहे तिथली आत्ताच्या विद्यार्थ्यांनी जरी घेतली तरी विद्यार्थ्यांच्या बहुतांशी आत्महत्या थांबतील. हे बघा, शेतातील कामं तेवढ्याच जोरानं सुरू आहेत. भविष्यात काय होईल हे माहीत असून किंवा नसो, पण आपलं काम हे करत राहणं हे आपल्याला या शेतकरी वर्गाकडून पाहायला मिळेल. हे बघा, जरी एखादं ट्रॅक्टर शेतात जात नसेल तरी आपल्याला ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने शेतातील कामं जोरदार सुरूच आहेत. हे बघा, महिला सुद्धा त्यामध्ये कुठेही कमी पडलेल्या दिसत नाहीत तुम्हाला. हे संपूर्ण ग्रामीण भागात तुम्हाला चित्र पाहायला मिळेल. भारत हा कृषीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं आणि ते खरोखरच आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांचा आपण आदर केलाच पाहिजे. आणि हे बघा, यांनी जंगली जनावरांपासून शेताचं संरक्षण व्हावं यासाठी सुद्धा अशा पद्धतीने बुजगावणी लावलेली दिसतात आणि ही बुजगावणी असल्यामुळं बऱ्याचपैकी जंगली जनावरांपासून, गव्यांपासून वगैरे शेतकऱ्यांच्या पिकांचं संरक्षण होतं. दुसरीकडे त्यांनी जोडधंदा म्हणून अशी गाई, म्हशी वगैरे पाळलेले असतात, त्यामुळे त्यांना दुग्ध व्यवसायातून बऱ्यापैकी उत्पन्न मिळण्याचा स्रोत सुरू होतो आणि यावेळी दिवसभर जनावरं अशी चरायला सोडणे हा एक मार्ग ते अवलंबत असतात. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आजच्या या व्हिडिओबाबत नक्कीच कळवा.